नमस्कार मंडळी, आपल्या या आध्यात्मिक मालिकेच्या तिसऱ्या भागात आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपण मागील दोन भागात पाहिलं की ईश्वर म्हणजे काय आणि ईश्वर कुठे भेटतो, आतल्या भावनेत, सेवेत, शांततेत. पण आज आपण जाऊया त्या महान लोकांकडे जे ईश्वराचा आपल्याला अनुभव देतात. त्यांनी स्वतः ईश्वराचा अनुभव घेतलेले आहेत. म्हणजेच आपले महान संत, महान योगी आणि महान भक्तजन. त्यांनी ईश्वर कसा अनुभवला आणि त्यांच्या शब्दात ईश्वर म्हणजे काय ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा. तर मं मंडळी, संत म्हणजे केवळ प्रवचन करणारे नाहीत, ते म्हणजे ईश्वर प्राप्तीचे अनुभववंत साक्षीदार. त्यांनी देवाला शोधलं नाही तर अनुभवलं आणि ते अनुभव त्यांनी आपल्या काव्यांमधून, अभंगांमधून, गाथांमधून मांडले. म्हणूनच ते फक्त शिकवतात शिकवत नाहीत, ते दाखवतात की पाहिलंय मी त्याला. संत हे सजीव उपनिषद आहेत. त्यांचं जीवन म्हणजे ईश्वराच्या शोधाची सिद्धता आहे. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेला मराठीत आणलं, म्हणजे ज्ञानेश्वरी या ग्रंथातून. त्यांना ईश्वर कुठे भेटला? ते म्हणतात, जेव्हा मी माझ्या अंतर्मनात शिरलो तिथे मला आत्माराम भेटला. आत्माराम म्हणजेच आपल्या अंतःकरणात असलेला परमेश्वर. त्यांच्या शब्दात, पाहिला पांडुरंग अंतरी, तोची दैवत तोची पुजारी. म्हणजे ते देवळाच्या बाहेर गेले आणि देवाच्या आत गेले. संत ज्ञानेश्वर म्हणतात, जाणीजे आत्माराम परमात्मा सर्वत्र. म्हणजे जो स्वतःच्या आत्म्यातील रामाला ओळखतो त्याला परमात्मा सापडतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, नामात देव पाहणारा. संत तुकारामांचा अनुभव म्हणजे नामस्मरणातून मिळणारा देव. ते म्हणतात, तुका म्हणे अमृतपेक्षा नाम श्रेष्ठ. त्यांच्यासाठी देव कुठे होता तर विठोबा होता. पण विठोबा म्हणजे एक मूर्ती नव्हे तर एक अनुभूती. त्यांनी जेव्हा नाम घेतलं रामकृष्ण हरी, तेव्हा ते म्हणतात, दिसे माझी देव माझी देहाच्या ठाई. म्हणजेच स्वतःच्या देहातच त्यांनी देव पाहिला. देवाचे नाम घ्या, नामातच देव आहे असे तुकाराम महाराज म्हणतात. त्यांना वाटायचं की नामस्मरण म्हणजेच साक्षात ईश्वर दर्शन आहे. संत एकनाथ महाराज म्हणतात, सेवा म्हणजेच परमेश्वर. ज्या ठिकाणी आत्मा शांत आहे तिथे ईश्वर आहे. ते सर्वजण सांगतात, ईश्वर मंदिरात, नदीत, फुलात, जनात, लोकात सर्वत्र आहे, पण त्याला जाणण्यासाठी मन निर्मळ हवं. संत सावतामाळी, संत बहिणाबाई आणि संत चोखामेळा प्रत्येकात देव पाहणारे हे संत आहेत. संत सावतामाळी म्हणतात, शेतात नांगर हाती असतानाही त्याचं मन विठोबात गुंग होतं. नांगरताना नाम घेतलं, विठोबा रानात दिसला.
संत बहिणाबाई म्हणतात, देव शोधत बसू नका, श्वासात बघा, तिथे देव तुम्हाला भेटेल. संत चोखामेळा म्हणतात, ईश्वराने मला आलिंगन दिलं, मी मातीचा माणूस पण माझ्या भावनेत विठोबा आहे. हे संत सांगतात की ईश्वराच्या भेटीला जाती, परिस्थिती, शिक्षण लागत नाही, लागते ती फक्त श्रद्धा. त्यांच्या अनुभव अनुभूतीतून शिकण्यासारखं काय आहे तर या सगळ्या संतांनी भक्ती, नामस्मरण, सेवा आणि आत्मचिंतन यांच्या मार्गाने ईश्वर अनुभवलाय. कुणी देवळात शोधला नाही, कुणी जंगलात गेले नाही, त्यांनी जीवनातच त्याला पाहिलं. त्यांनी शिकवलं, देव कुठे भेटतो? जिथे शुद्ध प्रेम आहे. देव कोण आहे? जो तुमच्या अंतरात्म्यात आहे. देव कसा भेटतो? ज्यावेळी तुम्ही स्वला हरवता. ईश्वराच्या शोधात आपण चाललोय, वाट अंधारी आहे, पण हे संत आपल्यासाठी दिवे आहेत, वाटदर्शक आहेत. त्यांची अनुभूती, त्यांची वाणी, त्यांचं जीवन हे आपल्याला सांगतं, बघा आम्ही पाहिलाय तो, तोही तुम्हीसुद्धा पाहू शकता. फक्त तुमचं मन उघडा आणि भाव जागा ठेवा. तर मंडळी, आज आपण पाहिलं की संतांचं जीवन म्हणजे देवाचं साक्षात दर्शनच आहे. त्यांनी देव शोधला नाही तर त्याला अनुभवातून आपल्याला दाखवलं. हे भाग्य आपलं, कारण त्यांनी आपल्यासाठी ती वाट सोपी करून ठेवली. पुढील भागात आपण जाणून घेऊ घेणार आहोत भगवद्गीता आणि ईश्वर, कर्म, भक्ती आणि ज्ञान यांचं रहस्य. video आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या आवडत्या संतांची शिकवण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या गाभाऱ्यात शिरणार आहोत आणि तिथेही आपण ईश्वर देव शोधणार आहोत आणि मला नक्की वाटते की तिथे भगवद्गीतेत आपल्याला ईश्वर नक्कीच भेटेल. धन्यवाद.